नमस्कार, माझं नाव अंकुश तुकाराम जाधव, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आज आमच्या शेतात Ardour Seedsचा कार्यक्रम होता. मी माझ्या शेतात Ardour Seeds कंपनीची ड्रीम येलो प्रायमरी झेंडू या दोन व्हरायटी लावले. ते व्हरायटीमध्ये चांगले आले. ते आपला प्लॉट का चांगला आलाय म्हणून कंपनी कार्यक्रम घेतला आहे. कार्यक्रम चांगला झाला. या व्हरायटीची गोष्टी सांगायची म्हणजे वाढ, उंची, फुटवा चांगला आहे. ही व्हरायटी लांबच्या मार्केटला चालते. आमच्या व्हरायटीचं आठ तोडं झालेलं. आमची लागवड पंधरा मार्चची आणि पराडचं तोडं चालू आहे. पराडचं आमच्या आणखीन पराडचं सात आठ तोडं होतं. झेंडू बंद दर चांगला मिळाला आहे. माझा ह्यातनं चांगला फायदा झाला. होय, मी पण सांगतो शेतकऱ्याला, ही पण झेंडू तुमच्या शेतात हेच व्हरायटी लावा.
नमस्कार, मी इथलाच आहे खर्डीचा रहिवासी. नाव कामराज पांडुरंग सलगर. इथं कार्यक्रम ठेवलेला होता. कार्यक्रम चांगला झाला. आमच्या जोडीदारानं ह्या दोन व्हरायटी लावलेल्या आहेत, त्या ड्रीम येलो, प्रायम रोज. ह्यांचं उत्पन्न बी भरपूर मिळालेलं आहे आम्हाला. लागवड आहे पंधरा मार्चची जी आहे. प्लॉट एकदम एक नंबर आलेला आहे, चांगला आहे आणि उंची बी चांगली आहे आणि करपा कमी आहे ह्याचा. फुल जर बघितलं तर ह्याचं एक नंबर फुल आलेलं आहे. थोडा पाऊस पडून सुद्धा एक सलग चार दिवस पाऊस होता तरीसुद्धा ह्याला म्हणजे काय झालेलं नाही. वारंवार आम्ही फवारण्या व्यवस्थित केल्यामुळं प्लॉट एक नंबर झा राहिलेला आहे. रोगाला दणकट आहे आणि फळाला बी एक नंबर आहे. शेतकऱ्यांनी कोणी बी लावा, त्याला उत्पन्न चांगलं मिळणार. फक्त त्याला लिक्विड व्यवस्थित सोडणं गरजेचं आहे की नाहीतर तुम्ही काय म्हणणार येते म्हणून काहीही करून उपयोग नाही. दोन एकर आम्ही लावलेला झेंडू, त्याची काय अडचण नाही. आमचाही प्लॉट चांगला आहे. आता महिना झाला लावून, त्यामुळे काय अडचण नाही. धन्यवाद.